नमस्कार मंडळी, Jyoti Kitchen Stories मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी मालवणी पद्धतीची फिश करी बनवणार आहोत. आज मी तुम्हाला फिश करीची एकदम सोपी रेसिपी दाखवणार आहे. जेव्हा आमच्या घरी मासे आणले जातात तेव्हा ज्या पद्धतीची मी फिश करी बनवते तीच पद्धत मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे मी सुरमई मासा घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे दोन तीन वेळा. त्यानंतर यामध्ये आपण आलं, लसूण आणि पुदिन्याची पेस्ट घालून घेणार आहोत, जे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतर हळद घालून घ्यायची आणि इथे मी चार पाच कोकम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं हे सर्व मिक्स करून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपण जी फिश करी बनवणार आहोत तिला अतिशय छान अशी टेस्ट येते. कोकममुळे या फिश करीला अतिशय छान अशी मालवणी टेस्ट येते. तर इथे मी मासे सर्व मिक्स करून घेते, तुम्ही बघू शकता. इथे सर्व मासे आता मिक्स करून झालेले आहेत. आता हे आपण पंधरा मिनिटं असंच ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर आपण मसाल्याची तयारी करून घेणार आहोत. तर आपण इथे फिश करीसाठी एक वाटण बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक बारीक चिरलेला कांदा, एक टमाटर, खोबरं घेतलेलं आहे किसून, आलं लस आलं आणि लसूण घेतलेलं आहे. लसूण इथं मी दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी त्रिफळा घेतलेली आहे. त्रिफळ्यामधले जर बी असतील तर ते साईडला काढायचे. तर त्रिफळा मी इथे अर्धा चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा मी इथे धणे घेतलेले आहेत. त्रिफळा आणि धणे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आणि इथे मी दोन बेडगी मिरचीसुद्धा घेतलेली आहेत. त्यानंतर आपण हे सर्व आता वाटून घेणार आहोत. तर इथं धणं आणि त्रिफळा आपण जो भिजत ठेवला होता पाण्यामध्ये तो छान असा मऊ झालेला आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. इथं सर्व साहित्य मी न भाजताच घेतलेलं आहे. तुम्हाला जर भाजून घ्यायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. आलं आणि लसूण घातलं. त्यानंतर इथं आपण धणं आणि त्रिफळा जे भिजत घातलं होतं पाण्यामध्ये ते पाण्यासकट यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर टमाटर आणि कांदा घालून घ्यायचा आणि हे सर्व आपल्याला वाटण छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. तर इथं मी छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बेडगी मिरचीमुळे याला किती छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर बेडगी मिरची टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता आपण इथे माशाला फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल घालून घेतलं. त्यानंतर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि दोन मिरच्या स्लिट करून घातलेल्या आहेत. तर इथे आता कांदा आपला भाजलेला आहे, जास्तही भाजायचा नाही. त्यानंतर यामध्ये एक चमचा फिश करी मसाला, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा इथे मी धणे पावडर घातलेली आहे. त्यानंतर हे सर्व आपल्याला साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये छान असं याला भाजून घ्यायचं आहे. मसाले छान तेलामध्ये भाजले की यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. इथे मी सर्व वाटण इथं तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं आहे. आपण खोबरं, कांदा आणि टमाटर हे कच्चेच घातले होते, त्यामुळे आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि छान असं याला तेल सुटूपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा हा मसाला मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे फिश करीसाठी सुरमई मासा वापरलेला आहे. तुम्ही इथे दुसरा कोणत्याही प्रकारचा मासा वापरू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेतलं आणि पुन्हा यामध्ये ते पाणी ओतून घेतलं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथं पाणी ओतून घेतल्यानंतर छान असं याला मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची घट्ट किंवा पातळ करी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर आता इथे आपण मॅरिनेट करून घेतलेले मासे घालून घेणार आहोत. माशाचं जे तोंड असतं ते सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे आणि पाच सहा इथे मी माशाचे पीसेस घातलेले आहेत. छान असं याला मिक्स करून घेतलं. एक किलो मासे आणले होते, त्यामधले मी अर्धे मासे फिश करीसाठी वापरले आणि अर्ध्या माशांचं मी फिश फ्राय बनवलेला आहे. फिश फ्रायची सुद्धा रेसिपी लवकरच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आता यामध्ये मी तीन कोकम घालून घेतले आणि या करीला आता आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत. न झाकताच आपल्याला ही फिश करी शिजवून घ्यायची आहे, कारण मासे लगेचच पटकन शिजतात. युजली आपण कधी असं फिश करी बनवत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा फिश करी नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी तुम्ही कोकणात जाऊन मासे खाताय की काय तुम्हाला असं वाटेल. आता फिश करी ही तयार झालेली आहे. प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.